नमस्कार मित्रांनो, abhyasmitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओची सुरुवात एका छोट्याशा गोष्टीने करूया. एक गाव असतं, गावात बाजार भरलेला असतो. दोन व्यक्ती टरबूज विकायला बसलेले असतात. एकाकडे चांगल्या क्वालिटीचे टरबूज असतात तर दुसऱ्याकडे खराब टरबूज असतात. जो खराब टरबूज विकणारा व्यक्ती तो बोलण्यात पटाईत असतो आणि जो चांगल्या क्वालिटीचे जे टरबूज ज्याच्याकडे तो बोलण्यात इतका चांगला नसतो. मग आपण जर बघितलं तर त्या दोघांपैकी कुणाचे टरबूज विकले गेले पाहिजे? ज्याचे चा-, ज्याच्याकडे चांगले होते त्याचे. पण टरबूज दिवसाच्या शेवटी विकले जातात. जो बोलण्यात पटाईत व्यक्ती होता, ज्याच्याकडे खराब टरबूज होते त्याचे टरबूज विकले जातात आणि ज्याच्याकडे क्वालिटीवाले टरबूज होते तर तो व्यक्ती जो आहे तर ते राहिलेले टरबूज आपल्या घरी घेऊन जातो. या गोष्टीवरून आपल्याला काय समजतं, जो व्यक्ती बोलण्यात पटाईत असतो तर त्याचे खराब टरबूजही विकले जाऊ शकतात. तसंच भारत पाकिस्तान युद्धानंतर झालेलं आहे. भारताने पाकिस्तानचा युद्धामध्ये पराभव केला, भारताने अगदी पाकिस्तानला घरात घुसून मारलं, तरी पण पाकिस्तान जे आंतरराष्ट्रीय लेवलवर जे खोटं बोलतोय त्याला जग जे आहे ते खरं समजताय. आणि भारत या युद्धाचा विजेता असून पण भारताचं म्हणणं जे आहे ते कुणी ऐकत नाहीये. तर यावर एक निर्णय म्हणून सरकारने आता एक समिती स्थापन केलेली आहे. तर इथं थंबनेलवर तुम्ही टायटल वाचला असेल की जगासमोर भारत पाकिस्तान युद्धाचं खरं सत्य आता ही समिती मांडणार आहे. या समितीचे अध्यक्ष असणारे shashi tharoor. तर आपण जर बघितलं तर या समितीमध्ये खूप साऱ्या पक्षाचे नेते आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे सर्व सदस्यीय ही समिती आपल्याला बघायला मिळते, सगळ्या पक्षांचे व्यक्ती असणारी ही समिती बघायला मिळते. मग ही समिती स्थापन करण्याची गरज का भासली, तर तुम्ही बघू शकता मोठमोठे जे काही न्यूज चॅनल्स आहे, जे काही वेबसाईट आहे, सी एन एन झालं, त्याचबरोबर न्यूयॉर्क टाइम्स झालं, रॉयटर्स झालं, ब्लूमबर्ग झालं, तर अशा जे न्यूज चॅनल आणि वेबसाईट जे आहे यावर लेख लिहिले जातात की सूत्रांच्या माहितीनुसार भारताचे पाच राफेल पडले, सूत्रांच्या माहितीनुसार भारतातील हा हा एअरबेस उडवण्यात आला आणि तशी जी माहिती मिळालेली आहे असे जे काही लेख छापले जातात. तर त्याचे जर आपण जर बघितलं तर जे लेखक आहे ते पाकिस्तानी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे इथं पाकिस्तानी लेखक त्याचं नॅशनॅलिटी आणि तो जर आपण बघितलं तर कोणत्या फर्ममध्ये काम करतो हे उघड झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं ते काय म्हणतात, सूत्रांच्या सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला असं कळालं की भारताचे पाच विमानं पडले आणि अशी ती न्यूज छापून देतात आणि ती जी न्यूज आहे ती जगभरात स्प्रेड होऊन जाते. लोक यांनाच खरं मानतात, कारण हे जर बघितलं नावाजलेले प्लॅटफॉर्म्स आहे, यांचं जर म्हणणं असेल, आता ते बघत नाही लेख कुणी लिहिलेला आहे, पण जग जे आहे तर ते हे जे लोक लिहिणार तेच जगाला खरं वाटणार. मग आपण जर बघितलं तर या गोष्टीला कुठेतरी टॅकल करण्याची गरज भासली भारताला. त्यामुळे भारताने काय केलं तर दहशतवाद विरुद्ध शून्य सहिष्णुतेचा भारताचा ठाम जो संदेश आहे तो जागतिक लेवलवर पोहोचवण्यासाठी एक सर्वपक्षीय शिष्टमंडळाची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर भारताने जे काही operation sindoor अंतर्गत आणि भारत पाकिस्तान युद्धाअंतर्गत ज्या काही गोष्टी केलेल्या आहे तर ते जगासमोर मांडण्यासाठी भारत जो आहे तो युनायटेड नेशनच्या काही सदस्यासह भारताची एक कमिटी आपण जर बघितलं तर जगभरामध्ये भारताने काय काय गोष्टी केल्या याबाबतचा मेसेज जो आहे तो वेगवेगळ्या देशां देशांमध्ये देणार आहे. मग आपण जर बघितलं तर या समितीमध्ये shashi tharoor काँग्रेसचे व्यक्ती आहे, रविशंकर प्रसाद भाजपचे व्यक्ती आहे, त्यानंतर संजय कुमार झा जेडीयूचे खासदार आहे, बैजयंत पांडा भाजपचे खासदार आहे, कनिमोळी करुणिधी द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षाचे व्यक्ती आहे, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहे आणि श्रीकांत एकनाथ शिंदे शिवसेनेचे खासदार आहे. तर या सर्व पक्षीय समितीमध्ये आपल्याला सगळ्या पक्षांचं प्रतिनिधित्व जे आहे बऱ्यापैकी बघायला मिळत आहे. मग आपण जर बघितलं तर पाकिस्तान एकटाच निगेटिव्ह इन्फॉर्मेशन स्प्रेड करत नाही, चुकीची इन्फॉर्मेशन स्प्रेड करत नाही, यामध्ये त्याला चायनाची पण साथ आहे. ग्लोबल टाइम्स नावाचं चायनाचं एक सरकारी वृत्तपत्र तुम्ही समजून घ्या. यामध्ये बघा आपल्याला काय बघायला मिळतं तर पाकिस्तानने जे आहे तर ते पठाणकोट या ठिकाणी असलेलं जे काही एअरबेस आहे ते डिस्ट्रॉय केलं. पाकिस्तानने अजून जर आपण बघितलं तर ब्रह्मोसची जी भारतातील फॅसिलिटी आहे ती डिस्ट्रॉय केली. तुम्ही या दोन तीन लाईन जर वाचल्या तर तुम्हाला समजून येईल की कशा प्रकारे चायना पण पाकिस्तानचं साथ देत आहे. त्याचबरोबर तुर्की सुद्धा पाकिस्तान सोबत मिळून काय करत आहे तर निगेटिव्ह इन्फॉर्मेशन स्प्रेड करत आहे. तर आपण जर बघितलं तर एक जागतिक लेवलवरचे अनालिस्ट आहे जॉन स्पेन्सर, यांचं म्हणणं आहे की पाकिस्तान एक वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटर्जी यूज करत आहे, फर्स्ट टू लाय, म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, जगाला तेच खरं वाटणार जो पहिलं म्हणणं जे आहे ते लोकांसमोर येणार. भारताचं कसं असतं, एक सिस्टमॅटिकली संध्याकाळी पाच सहा वाजता आपले जे काही जनरल वगैरे आहे ते एकत्र येतात आणि ते जगासमोर माहिती मांडतात. पण त्या अगोदर आपण जर बघितलं तर अगोदरच पाकिस्तानने सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती खोटी स्प्रेड केलेली असते, पूर्ण जगभरासमोर मांडलेली असते आणि जगाला काय लागते ब्रेकिंग न्यूज, आणि जो जी पहिली ब्रेकिंग न्यूज येते त्याला लोक खरं मानतात. आणि आपले काही लोक असतात ज्यांना सरकारवर टीका करायची असते ते पण सुद्धा काय करतात, ही चुकीची इन्फॉर्मेशन बघतात, हा हा हे आपल्या भारत सरकारविरुद्ध काय म्हटले, हे भारताच्या विरोधात काय म्हटले, आणि ती इन्फॉर्मेशन घेतात आणि आपल्या देशात पसरवण्याचं काम करतात. स्वतःचं पॉलिटिकल करिअर चमकवण्यासाठी काही लोक अशा प्रकारची भूमिका जी आहे ते घेत असतात. आपण जर बघितलं तर एखाद्याला सरकारवर राग असतो तो अशी भूमिका घेत असतो. युद्धाच्या काळात आपण सरकारच्या पाठीशी राहिलं पाहिजे, भले ते कोणत्या पक्षाचं सरकार असो, असं माझं वैयक्तिक मत आहे. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर आपण काय करू शकतो, तर आपण लोकांपर्यंत खरी माहिती द्यायची आहे. आणि त्याचबरोबर जे काही निगेटिव्ह इन्फॉर्मेशन पसरवणारे लोक आहे त्यांना आपल्याला रिपोर्ट करायचं आहे, ब्लॉक करायचं आहे. आणि जर तुम्ही एमपीएससी तयारी करत असाल तर आपला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा, टेलिग्रामचे चॅनल आणि इंस्टाच्या पेजला नक्की फॉलो करा, कारण यावेळी अभ्यासविषयक आणि इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. थांबूया मग आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.